नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमच्या भावाच्या न्यू व्हिडिओमध्ये. भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सोशल मीडियासाठी डिझाईन बनवली आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल अशा प्रकारच्या डिझाईन तुम्ही पण आपल्या पी सी किंवा पिक्सल लॅबमध्ये बनवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. आणि या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जे काही पी एस डी फाईल, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकता. परंतु आपण पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. चला भावांनो, आजचा व्हिडिओ आपण सर्वप्रथम स्टार्ट करूया. आज आपण सोशल मीडियासाठी जो बॅनर बनवतो तो आज आपण तुम्हाला बनवून सांगणार आहे कशा पद्धतीने पी एस डी फाईलमध्ये बनवला आहे आणि मटेरियल सुद्धा दिलेलं आहे. सर्वप्रथम आपण मटेरियल बघणार आहोत. मटेरियलमध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे ते संपूर्ण मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि भावांनो, तुम्हाला P S D file open करता येत नसेल तर मी शेवट सांगतो आपण मोबाईलमध्ये कशा पद्धतीने P S D file open करू शकतो. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वप्रथम आपण मटेरियल कसं ॲड करायचं ते बघू, मग नंतर तुम्हाला P S D file create करून दाखवणार आहे. सर्वप्रथम मी साईज घेतो, कंट्रोल एन, विड्थ तुम्हाला दहा टाकायची आहे, हाईट दहा टाकायची आहे, रेझोल्युशन तीनशे, colour mode R G B colour करायचा आहे, व्हाईट करायचा आहे आणि इंचेस आपल्याला इंचेसमध्ये साईज घ्यायची आहे. इंचेसमध्ये साईज घेतल्यानंतर क्रिएट बनायचं आहे. क्रिएट बनल्यानंतर सर्वप्रथम अशा पद्धतीने तुम्हाला पेज येऊन जाईल. पेज आल्यानंतर फाईलवर जायचं आहे. फाईलवर गेल्यानंतर ओपन म्हणायचं आहे. त्याचा शॉर्टकट की आहे control O, control O, control O झाल्यानंतर मध्ये आठ पी एन जी दिलेला आहे तुम्हाला. तर एक नंबरची पी एन जी मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड मॅक क्रिएट करून दिलेला आहे. तुम्हाला फक्त सिम्पली ॲड करायचं आहे आपल्या फोटोशॉपमध्ये. अशा पद्धतीने ॲड झाल्यानंतर मध्यभागी आणून अशा पद्धतीने तुम्हाला सेंटर अलाईन करून घ्यायची. सेंटर अलाईन झाल्यानंतर दुसरी पी एन जी ओपन करू. दुसरी पी एन जी घेतल्यानंतर अशा पद्धतीने अप्लाय करायचे आहे. अप्लाय केल्यानंतर तीन नंबरची पी एन जी घेऊ. अशा पद्धतीने घेतल्यानंतर चार नंबरची पी एन जी घेऊ. अशा पद्धतीने बॅकग्राऊंड हलत असेल तर तुम्ही काय करू शकता, कंट्रोल झेड लॉक की आहे इथे लॉक करू शकता, जेणेकरून ते बॅकग्राऊंड हलणार नाही. अशा पद्धतीने अप्लाय करा.
पाच नंबरची पेन घ्यायची आहे. प्रिंटिंग नाव, प्रिंटिंगमध्ये आपण काय काय टाकू शकतो तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने घ्यायचे आहे. सेंटर लाईन अलाईन कशी करायची आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तीन लाईनी आलेल्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही सेंटर अलाईन करू शकता. सहा नंबरची पेन घ्यायची आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर ब-, बघू शकता तुम्ही सेंटर अलाईन दिसत आहे. अशा पद्धतीने सोडून द्यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने भेटून जाईल. पुढची पेनजी घ्यायची आहे. त्यानंतर शेवटची पेनजी घ्यायची आहे. बघू शकता तुम्हाला अशा पद्धतीने मी क्रिएट करून दिलेलं आहे. तुम्हाला पी एच डी फाईलमध्ये सगळं भेटून जाईल. आपण मटेरियलमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेलं आहे, नाव अप्लाय करून दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त आपलं जे काही नाव आहे ते अप्लाय करायचं आहे. खाली मोबाईल नंबर आणि पत्ता ॲड करायचा आहे. पी एच डी फाईलमध्ये मी दिलेलं आहे, तिथं कशा पद्धतीने तुम्हाला क्रिएट करायचं आहे ते सांगतो. तर मी हिला क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर P H D file open करून दाखवतो. मित्रांनो, आजच्या डिझाईनचा पासवर्ड शहात्तर पंच्याण्णव तीस शहात्तर पंच्याण्णव तीस. तुम्हाला पी एच डी फाईल आणि मटेरियलला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्डविषयी कमेंट करू नका. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये देत असतो, तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि न स्किप करता बघायचा आहे, त्यामुळे पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल. सगळ्या व्हिडिओमध्ये आपण पासवर्ड दिलेला आहे. ज्या व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला नाही ते मटेरियल फ्री देत असतो आपण. आता आपण P H D file open करू. ओपन करण्यासाठी कंट्रोल ओ कंट्रोल ओ झाल्यानंतर पी एच डी फाईल अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. सिम्पली मी पी एच डी फाईलवर क्लिक करतो, ओपन म्हणतो. ओपन म्हणल्यानंतर पी एच डी फाईल थोडी लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर P H D file open होईल. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पी एच डी फाईल भेटून जाईल. तुम्हाला सगळं मी सांगतो. एक नंबरच्या ग्रुपमध्ये आपण बॅकग्राऊंड दिलेला आहे, लेअर हाईड करतो. अशा पद्धतीने एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. दोन नंबरच्या ग्रुपमध्ये आपण प्रिंटिंगचा फोटो ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीने शॅडो दिलेला आहे, खाली त्या दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. हाईड करतो मी तुम्हाला दाखवण्यासाठी, बघू शकता शॅडो मारून दिलेला आहे. दोन नंबरच्या ग्रुपमध्ये फोटो आणि शॅडो मारलेला आहे. त्यानंतर डिझाईन, डिझाईनमध्ये आपण काय काय बनवू शकतो तीन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला टाकून दिलेलं आहे. Social media designing, logo, visiting card, packaging अशा पद्धतीने तुम्हाला तीन नंबरच्या ग्रुपमध्ये आपण दिलेला आहे. एक अशा पद्धतीने ग्रुप हाईड करायचा. ग्रुप हाईड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. ग्रुप फक्त ओपन करायचा. ग्रुप ओपन केल्यानंतर सगळं भेटून जाईल. तुम्हाला फक्त ग्रुपमध्ये जायचं आहे. चार नंबरच्या ग्रुपमध्ये प्रिंटिंग, प्रिंटिंगमध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. स्टार, फ्लेक्स अशा पद्धतीने तुम्ही पद्धतीने तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला चेंजेस करायचं असेल तर डबल क्लिक करायचं फक्त. डबल क्लिक केल्यानंतर बॅक पेज बटन दाबायचं, कट होऊन जाईल. कट झाल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. पाच नंबरच्या ग्रुपमध्ये one shop printing and design solution अशा पद्धतीने तुम्हाला पाच नंबरच्या ग्रुपमध्ये मी नाव ॲड करून दिलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं दुसरं नाव टाकायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हाईड करू शकता. हाईड केल्यानंतर ते हाईड होऊन जाईल. पाच नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे. आणि सहा नंबरच्या ग्रुपमध्ये आपण तुम्हाला नाव, flex, printing, advertising, mobile number, Instagram logo आणि पत्ता टाकून घ्यायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर सहा नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला डिझाईनमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्ही मेसेज करू शकता. जर तुम्हाला हे फॉन्ट लागत असेल तर बोल्ड टू ए फॉन्ट आपण ते टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे. अशा पद्धतीने पॉपिन फॉन्ट टाकलेले आहे टेलिग्राम चॅनलवर, तुम्ही बघू शकता आणि डाउनलोड करून घ्या पॉपिन फॉन्ट. जर भावांनो आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मी तुम्हाला सांगतो मोबाईलमध्ये पी एस डी फाईल कशा पद्धतीने आपण ओपन करू शकतो. मी तुम्हाला स्क्रीन फक्त आपल्या गुगलची दाखवणार आहे. तुम्हाला फक्त मोबाईलमध्ये मेथड अप्लाय करायची आहे. मित्रांनो, मोबाईलमध्ये पी एस डी फाईल कशी ओपन करू शकता. सर्वप्रथम आपण गुगलला जायचं आहे. आपल्या मोबाईलच्या मोबाईलच्या गुगलवर गेल्यानंतर इथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला दिसत आहे ऑनलाईन फोटो एडिटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या फोटोशॉप ॲप्लिकेशन सारखाच तुम्हाला इंटरफेस दिसेल. फाईलवर जायचं आहे, न्यू म्हणायचं आहे. न्यू म्हणल्यानंतर पिक्सल आहे तिथं इंचेस करायचं आहे, दहा बाय दहा टाकायचं आहे size. Adobe R G B colour करायचा आहे, क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हणल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पेज येऊन जाईल. पेज आल्यानंतर फाईलवर जायचं आहे, ओपन म्हणायचं आहे आणि आपल्या ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे किंवा P H D file extract केलेली आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने P H D file open करून घेतो मी. पी एच डी फाईलवर क्लिक करायचं आहे आणि ओपन म्हणायचं आहे. लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर पी एच डी फाईल तुम्हाला ओपन झाल्यासारखी दिसेल. अशा पद्धतीने P H D file open झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने क्रिएट करू शकता. बघू शकता भावांनो, फोटोशॉप सारखंच वर्क करता येईल अशा पद्धतीने तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही फोटोशॉपमध्ये आपल्या मोबाईलमध्ये वापरू शकता. भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.